मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेल्या सांगोला बाजारामध्ये. आज दिनांक आहे 20 जुलै 2025. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी गाभण म्हशी असतील, वेलेल्या म्हशी असतील किंवा पार्ट्या म्हशी असतील किंवा लहान रेडे असतील, आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घरबसल्या माहिती देत असतो. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
त्याचं 1.10 सांगतोय.
1.10. कसं आहे दाताला?
दाताला साईड आहे ती.
दाताला सहा दाती आहे. मालकाने 1.10 किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे. कुठलं गाव?
माळून.
माळून का? बरं ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय?
काय होईल व्यवहाराला कमी बस.
बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या मला.
87 67 54 22 32.
87 67 54 22 32. बघून घ्या तुम्ही रेडा. दाताला सहा दाती आहे म्हणलेली आहे. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहाराला आकडा कमी करतो म्हणलेत मालक. किती आणलेत रेडे?
एकच आणला की.
एकच आणलाय का? बरं ठीक आहे.
म्हशी आहे त्या दोन चार.
बरं, म्हशी पण दोन चार आहेत का? बरं ठीक. नका जरा तिकडे वाटतंय म्हणजे सूर्य चमकत नाही. किती वेंदा ही? तिसऱ्यांदा आहे. मालकांनी 95,000 रुपये किंमत सांगितली. बस बस. वेळेला साधारण किती टायमिंग आहे? वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? 15 दिवस येईल का? वेत किती वेळ म्हणला? तरी दुसऱ्या वेळेला किती चालली दुधाला? सहा सहा, म्हणजे दोन्ही टायमाचं 12 सांगताय. बरं ठीक आहे. द्यायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली.
85 शेवट.
85 शेवट. शेतकरी का आपण? कुठलं गाव आपलं?
म्हसवड.
म्हसवड. बरं, आपला मोबाईल नंबर द्या असला तर.
70 58.
70 58 34 35 58. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जरी शेतकऱ्याची म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. म्हैस बघून घ्या तुम्ही.
1.51.
1.51. किती वेंदा ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
बरं, ही जी 1.51 किंमत एवढी का सांगितली?
ही जातीला पक्की आहे.
जातीला पक्की आहे. हां.
येताला दुसऱ्या येताला आहे.
बरं, पहिल्यावर लगेच चालली तरी दुधाला?
पहिला 12 लिटर चालले.
हां, पहिल्यावर लगेच चालली दुधाला?
12 लिटर.
12 लिटर चाललेली आहे. बरं, साधारण व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला?
15 दिवसात.
बरं, दाताला कशी आहे आता?
साधा ते.
दाताला साधा ते. इकडे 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 इकडे, माझ्याकडे माझ्याकडे ओढ द्या, माझ्याकडे ओढ द्या. बरं ठीक आहे. द्यायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली.
फायनल 1.25 लाख.
1.25 लाख. त्याच्या आतमध्ये काय होईल का कुठलं? नाही का? बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या.
94 22 95.
94 22 95.
9004.
हां.
9004.
9004. बोरीमध्ये इथे तुम्ही बघून घ्या. जर ज्यांना कोणाला अशी खात्रीशीर म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सगळे सगळे घ्या.
हे बघून घ्या सगळेजण. किती वेंदा आहे? पहिला रो आहे. बरं ठीक आहे. काय सांगताय किंमत हिची? 60,000 का? बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? व्यायला साधारण 8 दिवस घेईल का? बरं ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय? 55पर्यंत सोडचाल का? ठीक आहे. मोबाईल नंबर द्या. 97 66 16 28 35.
32 32 आहे शेवट. तर ज्यांना कोणाला अशी पहिला रो घ्यायची झाली म्हैस, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 1.90. किती वेळा ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. मालकाने 1.90 सांगायची किंमत सांगितलेली आहे. दात 16 लिटर दूध.
16 लिटर दूध आहे त्याला. एका टायमाला 8 लिटर.
एका टायमाला 8 लिटर, म्हणजे पहिल्या रोला चाललेला आहे म्हणताय का? ठीक आहे. दाताला कशी आहे?
दाताला साय दाते.
दाताला सहा दाते आहे. सारखा मधनं जरा मधनं सारखा. दाताला सहा दाते. सोडायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली.
फायनल 1.60ला द्यायची.
फायनल 1.60ला द्यायची. बरं, ठीक आहे. सगळ्या रिंगवाल्या म्हशीत का आपल्याकडं?
अरे बोले.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
9850.
9850.
12 13 92.
121392. बघून घ्या तुम्ही म्हैस कशी आहे ही, दुसऱ्या वेताला आहे. तर ज्यांना कोणाला अशा या खात्रीशीर म्हशी घ्यायच्या झाल्या रिंगवाल्या, मी मालकांचा नंबर दिलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. 90 का? किती वेळा ही? वड जरा तिकडं. पहिला रो आहे. मालकाने 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. दाताला कशी आहे ही? दुसरी आहे. बरं, वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10-12 दिवस.
10-12 दिवस गेल का? शेतकरी का? कुठलं गाव? वाडेगाव. कुठं आलं रे? सांगोल्याच्या पुढं. बरं, ठीक आहे. ए, मोबाईल नंबर दे की असला तर तुझा मोबाईल नंबर दे.
9096 65 17.
9096. 65 17 60. सोडायची किंमत काय सांगतोय? सोडायची किंमत काय सांगतोय? हां, सोडायची 80पर्यंत का? ठीक आहे. मालकाने 80,000 रुपये फायनल किंमत सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला अशी पहिल्या रूममध्ये म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हिचा व्यवहार बी चालू आहे, व्यवहार बी चालू आहे हिचा. किती वेळा आहे शेटजी?
दुसऱ्यांदा चार दात.
दुसऱ्यांदा चार दात आहे का? आपण आहे का आता? व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? 10 दिवस, 10 ते 15 दिवस. तर पहिल्या रोला किती चालली दुधाला? 4-4 लिटर. चेहरा इकडे करा, बघून घ्या तुम्ही चेहरा वगैरे, शिंग वगैरे, कानं वगैरे कशी कापलेली आहेत. सोडायची किंमत काय सांगताय मालक?
हिशोबात.
हिशोबात दे चाल. बरं, सांगायची काय सांगितली म्हणलं?
1.5.
1.5. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
9322.
9322.
83.
83.
84 33.
84 33. बघून घ्या तुम्ही चेहरा वगैरे. तर ज्यांना कोणाला अशी शिंगाळूमध्ये म्हैस घ्यायची झाली, मालकांचा नंबर दिलेला आहे मी, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 1.10 सांगायला, 1.10. किती वेळा ही? तिसऱ्यांदा आहे का? गाभण आहे का? वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
8 दिवस गेला.
8 दिवस घेईल का? दाताला कशी आता ही? कडदात करते. तरी दुसऱ्या दाताला किती चालले दुधाला? 11 लिटर. दोन्ही टायमाचा 11 लिटर दूध निघाले. सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली, व्यवहाराला करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
8329.
8329 30 30 07. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशा जर म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. शेटजी, काय सांगता हिचं? 1 लाख सांगितलेली आहे किंमत. किती वेंदा ही? किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा. दाताला कशी आहे आता? दाताला कडदात करते म्हणते. ठीक आहे. तरी दुसऱ्या त्याला किती चालले दुधाला? 10 लिटर दोन्ही टायमाचं चाललेली आहे म्हणते. ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगता? 1 लाख सांगितली.
त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? बरं, कमी जास्त होईल म्हणते. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला. 7028 56 27 80. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आकड्यामध्ये मालक कमी करतो म्हणलेत. ठीक आहे. 1.40 किंमत सांगितलेली आहे. किती वेळा ही?
पहिल्यांदा आहे, दोन दात आहे.
पहिला रो आहे, दोन दात आहे. जरा मागणं मारता कास वगैरे जरा चालताना पण दाखवू. कुठलं गाव आपलं?
सरकोली.
सरकोली इकडले पंढरपूर बसले का?
हा.
ठीक आहे. शेतकरी आपण?
शेतकरी. हा.
वेद किती वेळ म्हणलं?
पहिल्यांदा आहे.
पहिला रो. याला साधारण किती टायमिंग आहे?
वरचं दिवस राहिले तर.
बरं, सोडायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली.
1,40,000.
सोडायची अपेक्षा काय आपली?
1.20 पर्यंत.
त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
बैठकीला बसली होईल.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर.
9172 150946.
9172 150946. शेतकरी येते. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आकड्यामध्ये पण मालक काय तर कमी करतो म्हणते. ठीक आहे, चालेल. ही तिसऱ्यांदा आहे. मालकाने 85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे बघून घ्या. व्याला साधारण किती टायमिंग आहे हिला? 15 दिवस घेईल का? तरी दुसऱ्या व्याताला किती चालेल दुधाला? 4-4 पिळलेले. दाताला कशी आहे आता? जुळलेली आहे. बरं, सोडायची किंमत काय सांगते अलीकडची, जरा व्यवस्थित सांगा. 75 पर्यंत फायनल. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या आपला. 9960 55 21 05. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली तिसऱ्या व्यताची तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा म्हणतात मालक 1.10 किंमत सांगितलेली आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला?
आठवडा.
आठवडा घेईल का? तरी दुसऱ्या वेळेला किती चालली हो दुधाला?
4-4.
4-4. बघून घ्या तुम्ही. 1.10 किंमत सांगितलेली आहे. मी कास वगैरे दाखवतो तुम्हाला. सोडायची किंमत काय सांगताय मालक? सांगायची किंमत सांगितली तुम्ही. हां, 1 लाख.
1 लाख.
त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? शेतकरी का आपण? बरं, मोबाईल नंबर वगैरे काय आहे का?
नाही.
9860 19 0870. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 77 लास्टला 77 आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे. 1 लाख रुपये फायनल सांगा लागले तिने. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय शेटजीचं?
1.5 लाख.
1.5 लाख. किती वेळ ही?
दुसऱ्यांदा.
बरं, हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
दिले.
येईल काय खाली?
रेडी आहे.
हिजच आहे का?
हो.
खाली रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. वेलेली. आता दुधाला किती चालू आहे?
आता 6-6.
6-6 म्हणजे दोन्ही टायमाचं 12 सांगितलेलं आहे. दुसरं वेळ म्हणलं का?
हा, दुसऱ्या.
दाताला कशी आहे?
सायदात.
दाताला साधे. सोडायची किंमत काय सांगताय? 1.5 लाख सांगितली.
1.30ला.
1.30 फायनल. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
होणार की.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
9890 3422 73.
9890 34 22 73. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी वेलेली जर म्हैस रिंगवाली घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या तुम्ही कास वगैरे. काय सांगताय शेटजी हिचं?
1.70. किती वेंदा आहे?
दुसरी आताची आहे.
बरं, दाताला कशी आहे आता?
दाताला सहा दात आहे.
दाताला सहा दाता. पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला?
14.
14 लिटर चाललेली आहे दोन्ही टायमाचं. ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
सोडाय द्यायची 1.35ला
त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
काय 1.35, 1.30ला द्यायची फायनल.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या.
घ्या की 63 60.
हां का?
63 60.
नाही नाही, नंबर 63 कसं येतो पहिल्यांदा?
जिओचा नंबर आहे.
जिओचा आहे का? हां, 63 60.
60 57 77.
57 77.
03.
03. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली रिंगवाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. का किती वेंदा ही?
पाचव्यांदा.
पाचव्यांदा. विलेली आहे गाभण आहे कशी?
का पण आहे.
गाभण आहे म्हणते. बघून घ्या, मालकांनी 1.5 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. पाचव्यांदा आहे. सांगायची किंमत सांगितलेली आहे मालकांनी. कास वगैरे जरा बघून घ्या. जरा माग मारताय थोडं. हां, बघून घ्या. सांगायची किंमत सांगितली 1.5 लाख, सोडायची सांगा. पाचवी येत आहे, सांगा.
लाखा आसपास सोडे.
बरं, त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
नाही होत.
बरं, ठीक आहे. शेतकरी आपण? बरं, दाताला कशी आहे आता?
दाताला जुळलेले.
जुळलेली. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
7387.
7387.
04.
04.
8379.
8379. तरी चौथ्या वेळेला किती चालली दुधाला?
12 लिटर चालले.
12 लिटर चाललेली आहे म्हणते. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, बघून घ्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.